ब्रेकिंग 100 नंतर आता पुढे वळूयात. 10-12 वर्षांपूर्वी राज्यामध्ये सिंचन घोटाळा गाजला होता. याच घोटाळ्याच्या मुद्द्यावरून महायुतीचं सरकार 2014 साली सत्तेमध्ये आलं होतं. हा घोटाळा ज्या विदर्भानं सिंचन विकास महामंडळात झाल्याचा आरोप केला होता, त्याच VIDC मध्ये आणखीन एक घोटाळा समोर आलेला आहे. विदर्भातील 16 विविध तलावांजवळील शेकडो एकर जमीन पर्यटनाच्या नावाखाली VIDCनं भाड्यानं दिलेली आहे. पण पर्यटनाकरता भाड्यानं दिलेल्या जागेमध्ये अनेकांनी अतिक्रमण केल्याचं सध्याचं चित्र आहे. पाहुयात यावरचा हा विशेष रिपोर्ट.
नागपूर शहराजवळ 75.39 हेक्टरमध्ये पसरलेला हा निसर्गरम्य सुराबर्डी तलाव. याच तलावातून पिण्याच्या पाण्याचा पुरवठा होतो. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाने या तलावात इंटेक वेल तयार केलेत. नागपूरच्या वाडीजवळील काही भाग आणि आजूबाजूच्या सुराबर्डी, खडगाव, लाव्हा, डवलामेटी, दुगधामना या ठिकाणी 10 गावांना पाणीपुरवठा केला जातो. मात्र तलावाच्या आजूबाजूला लोकांनी केलेल्या अतिक्रमण आणि प्रदूषणामुळे या तलावाचं पाणी प्राण्यांसाठी पिण्यासाठी अयोग्य घोषित करावं लागलंय.
सुराबर्डी तलावाच्या आसपास जवळपास 10 एकर जमिनीमध्ये सुराबर्डी मिडोज क्लब या कंपनीकडून लग्न समारंभासाठी लॉन आणि सभागृह भाड्याने देण्यासाठी गेल्या 20 वर्षापासून वापरली जात आहे. सुराबर्डी मिडोज क्लब या कंपनीचे मालक ब्रिजकिशोर अग्रवाल आणि अंकुर अग्रवाल यांना 2005 मध्ये ही जमीन 10 वर्षाच्या लीजवर देण्यात आली होती. बोटिंग आणि पर्यटनासाठी ही जमीन राज्याच्या सिंचन विभागाच्या विदर्भ सिंचन विकास महामंडळ म्हणजेच VIDCनं भाड्यानं दिली होती. धक्कादायक म्हणजे 2015 मध्ये या जमिनीची लीज संपली, पण गेल्या 10 वर्षापासून ही जागा बेकायदेशीरपणे या कंपनीकडून वापरली जात आहे.
स्थानिक क्लब आणि रिसॉर्ट चालवणाऱ्या कंपन्या तलावातील पाणी वापरून शेकडो एकरात पसरलेल्या लॉन आणि झाडांना पाणी देत आहेत. मोठ्या प्रमाणावर पाणी वापरलं जात असताना मार्च महिन्यातच तलावाची पाणी पातळी खालावली आहे. या पाण्याचा वापर थांबवावा अशी ग्रामपंचायतीची मागणी आहे. शिवाय प्रदूषित पाणीही तलावात येतं असा ग्रामपंचायतीचा अहवाल आहे.
पाण्याचा म्हणजे ते आपल्या लॉनसाठी लग्न समारंभ राहिलं तेव्हा ते मोठ्या प्रमाणात पाण्याची उपचार करतात आणि आपल्या गावकऱ्यांना पाण्याची टंचाई होते. उन्हाळ्यात तर खूपच दुष्काळ पडतो पाण्याचा.
गेल्या 3-4 वर्षांपासून सिंचन विभागाकडे या प्रकरणात कारवाई करण्याची विनंती स्थानिक लोक करत होते. मात्र VIDCने या प्रकरणात कोणतीही कारवाई केली नाही. अखेर या प्रकरणात उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली.
याचिकेत स्थानिक शेतकरी नितीन शेंद्रेंनी न्यायालयाला सांगितलं की या प्रकरणात बेकायदेशीरपणे काम सुरू आहे. सुराबर्डी तलावातील जवळपास 10 एकर जागा खासगी प्रतिष्ठानाला भाडेतत्वावर दिली आहे. नाममात्र शुल्क घेऊन ही जमीन वापरली जाते. सुराबर्डी मेडोज क्लब एका लग्न समारंभासाठी 30 ते 40 लाख रुपये आकारतं. नाममात्र शुल्क असूनही गेल्या 10 वर्षांपासून भाडे करार नव्यानं करण्यात आलेला नाही. गेल्या 10 वर्षातील नुकसान भरपाई वसूल करावी अशी मागणी होतीये.
जर आपण बघितलं ते फारच अत्यल्प आहे. म्हणजे आता ज्या दिवशी शेवटी ही बाब कोर्टाच्या निदर्शनास आली त्यावेळेस जे कागदपत्र कोर्टासमोर ठेवण्यात आले त्यात फक्त जवळपास 14 लाख रुपयाची फक्त वसुली त्यांच्याकडून करण्यासाठीची नोटीस त्यांनी त्यांना पाठवलेली आहे, म्हणजे एरिंग पार्टीला. आणि 14 लाखाची जी ड्यूज त्यांनी काढले, आता हे 10 वर्षाच्या पिरियडसाठी त्यांनी हे ड्यूज काढलेले आहेत, म्हणजे त्यांचा कालावधी संपल्यानंतरचे असं आपण जर गृहीत धरलं तर 10 वर्षासाठी फक्त 14 लाख म्हणजे वार्षिक 1,40,000 फक्त एवढे रुपये त्यांनी वसूल केले. जेव्हा की तिथे एक कार्यक्रम जेव्हा कोणी करतो तेव्हा त्याच्याकडून 50 ते 60 लाख रुपये घेतले जातात आणि 60 लाख रुपयाच्या पॅकेजवर त्यांना ते तिथं दिल्या जाते 2 किंवा 2 दिवसासाठी किंवा 3 दिवसासाठी. आणि असे कार्यक्रम तिथे कित्येक कार्यक्रम होतात, छोट्या मोठ्या पार्ट्या होतात, तर एका कार्यक्रमाचा पैसासुद्धा गव्हर्नमेंट वसूल करू शकत नाही. एवढा गैरवापर केल्यानंतर याचा खेद वाटतो.
सुराबर्डी तलावातील पाणी अतिक्रमणामुळे आणि सांडपाणी येत असल्यामुळे प्रदूषित झालंय. या प्रकरणात गावकऱ्यांनी तक्रारी केल्यानंतर सरकारच्या प्रदूषण नियामक मंडळानं निरी संस्थेकडून पाण्याचे नमुने तपासून घेतले. गेल्या महिन्यात याचा अहवाल आला. या तलावाचं पाणी माणसांसाठी सोडा, जनावरांसाठीही पिण्यासाठी योग्य नाही असं समोर आलंय. सुराबर्डी मेडोज क्लब सारखेच अतिक्रमण डब्लिन कॅसल या रिसॉर्ट कंपनीनं देखील केलंय. आम्ही या दोघांना याबाबत विचारलं तेव्हा त्यांनी कोणतीही प्रतिक्रिया दिली नाही. उच्च न्यायालयानं हे अतिक्रमण काढण्याच्या सूचना तहसीलदार आणि ग्रामपंचायतीला दिल्या आहेत. मात्र अद्याप या प्रकरणात काहीही हालचाल झालेली नाही. ग्रामपंचायतीनं या संदर्भात अनेकदा नोटिसा दिल्या, मात्र परिस्थिती जैसे थेच.
काढून खोलीकरण केलं पाहिजे आणि अतिक्रमण हटवलं पाहिजे, ही माझी मागणी आहे.
नागपूर शहर चहूबाजूंनी विस्तारलंय. शहरापासून 15 किलोमीटर अंतरावर असलेल्या सुराबर्डी परिसरातील भूमाफियांवर कारवाई केली जावी अशी स्थानिकांची मागणी आहे.
सुराबर्डी तलाव परिसरातील 10 एकर जागेवर झालेले अतिक्रमण हा या घोटाळ्यातील एक छोटासा भाग आहे. विदर्भ सिंचन विकास महामंडळाने विदर्भातील 16 तलाव अशाच प्रकारे खाजगी लोकांना पर्यटनासाठी दीर्घकालीन लीजवर दिले आहेत. या लोकांची नावे आणि लीजच्या भाड्याची माहिती या घोटाळ्याच्या तपासात लवकरच उघड होणार आहे. धक्कादायक म्हणजे सुराबर्डी परिसरातील जिल्हा परिषदेचा 100 एकर क्षेत्रातील तलावही काही भूमाफियांनी परिसरातील टेकड्या फोडून बुजवला आहे. हेही प्रकरण या चौकशीत लवकरच पुढे येणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विनय शुक्लासह प्रवीण मुधोळकर, NDTV Marathi, Nagpur.